महापालिकेचा पाणीकांड, तपोवन रोडला हजारो लिटर पाणी वाया, दूषित पाण्याने त्रस्त नागरिक. अहिल्यानगरमध्ये पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार उघड, पाईप फुटून पाणी वाया. अहिल्यानगरच्या महापालिका पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. सावेडी उपनगरातील तपोवन रोड येथील ढवणवस्ती भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाणीपुरवठ्याची पाईपलाईन फुटलेली असून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या फुटलेल्या पाईपमधून माती व सांडपाणी मिसळून दूषित पाणी घराघरात पोहोचत आहे. यामुळे नागरिकांना विविध आजारांचा सामना करावा लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते अनिल ढवण यांनी अनेकदा महापालिका व ठेकेदारांकडे तक्रार केली, तरी प्रशासन शांतच आहे. हा पाईप कधी दुरुस्त होणार आणि महापालिका कधी जागी होणार, हा प्रश्न आता संपूर्ण परिसरातील नागरिक विचारू लागले आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.